सामाजिक न्यायमंत्री असताना आपल्या पाच वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सांची स्तूपाची प्रतिकृती असलेले सामाजिक न्याय भवन उभे करणारे माजी सामाजिक न्यायमंत्री व आताचे खासदार माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा तालुका अध्यक्षपदी बालूभाऊ म्हस्के यांची त्यांच्या आदेशाने नियुक्ती करण्यात आली. बालूभाऊ म्हस्के यांच्या सिंदखेडराजा तालुका अध्यक्षपदी निवडीनंतर निश्चितच भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या कार्यास व संघटनेस गती मिळण्याची शक्यता. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. विधानसभा निवडणूक जवळ येत असल्याने सर्व राजकीय पक्ष एकजुटीने कामाला लागले असून येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर मतदानाच्या दृष्टीने पक्ष संघटना मजबूतीकरण सुरू झाले आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष तथा खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भ उपाध्यक्ष दीपक कासारे यांनी पक्ष वाढीव व मजबूत करण्यासाठी त्यांच्या वतीने देवगडराजा येथे भीमशक्ती संघटनेच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला देवगडराजा व सिंदखेडराजा तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. नवीन कार्यकारिणी जाहीर करताना मातोश्री सिंदखेडराजा मतदारसंघात भीमशक्ती सामाजिक संघटनेचे काम जलद गतीने व्हावे यासाठी तेथे नवीन तालुका अध्यक्षपदासाठी बालूभाऊ म्हस्के यांचे नाव समोर आले होते. बालूभाऊ म्हस्के हे सामाजिक वलय असलेले व पूर्वी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेले एक निर्भीड व्यक्तिमत्व, पण वंचितच्या नेत्याविषयी असलेली नाराजी व खेद व्यक्त करत त्यांनी वंचितच्या तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला असून आता त्यांनी सर्वांना समानतेची व कार्यकर्त्यांना आदराची वागणूक देणारे माजी सामाजिक न्यायमंत्री व आताचे खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत जाहीर प्रवेश घेतला. त्यामुळे प्रदेश उपाध्यक्ष दीपक भाऊ कासारे यांनी या बैठकीच्या माध्यमातून त्यांची सिंदखेडराजा तालुका अध्यक्ष म्हणून तर त्यांच्यासोबत असलेल्या असंख्य कार्यकर्त्यांची वेगवेगळे पदे देऊन नियुक्ती करण्यात आली. संघटनेत नवीन पदभार घेतलेल्या सर्वांचेच हार घालून स्वागत करण्यात आले. या बैठकीप्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रतीक जाधव तसेच आकाश कासारे, विजूभाऊ कासारे तसेच ज्येष्ठ पदाधिकारी काकडे यांच्यासह देवगडराजा तसेच मातोश्री सिंदखेडराजा तालुक्यातील सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी बहुजन समाजातील सर्व महानायकांच्या घोषणा देत संघटनेसाठी एकनिष्ठ राहू व काम करू असे सांगितले. त्यानंतर त्यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भीम शक्ती सामाजिक संघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
मी बालू जगन्नाथ म्हस्के, सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष, भिमशक्ती सामाजिक संघटना. मी या ठिकाणी आजपासून भिमशक्ती सामाजिक संघटनेचं तालुका अध्यक्षपदाचा पदभार घेतला आहे. मी यापूर्वी अनेक सामाजिक बौद्धिक संघटनेमध्ये काम केलेलं आहे, परंतु त्यांची काम करण्याची पद्धत या भीमसंघ शक शक्ती सामाजिक संघटनेच्या थोडी अलग असल्यामुळे या ठिकाणी आम्ही चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यास आम्ही आज आजपासून बांधील आहोत व भिमशक्ती सामाजिक संघटनेचं माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील विधानसभेला त्याच्यासाठी आम्ही खूप अहोरात्र प्रयत्न करणार आहोत आणि चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी व बौद्ध समाजाचा आवाज त्या ठिकाणी संसदेमध्ये गाजला पाहिजे याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
आज देऊळगाव राजा येथे रेस्ट हाऊसवर भीमशक्ती संघटनेची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये काही पदनियुक्त्या करण्यात आल्या. त्या पदनियुक्त्यामध्ये जे वंचितची जी टीम होती, जी सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये व देऊळगाव राजामध्ये काम करत होती, पण त्यांना तिथे काही मान सन्मान मिळाला नाही, त्यांना कधी विचारण्यात घेण्यात आलं नाही. जेव्हा लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस त्यांचा विचार घेण्यात आला नाही. जर वंचितचे पदाधिकारी होते तर त्यांना विचारात घेणं आवश्यक होतं. उमेदवार देताना पक्षश्रेष्ठीचं काम असतं की आपल्या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी त्यांचा विचार घेतला पाहिजे, पण असं झालं नाही आणि पाच वर्षभर त्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागला आणि ते लोक आज त्यांनी माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या विचारावर विश्वास ठेवून आज त्यांनी भीमशक्ती संघटनेमध्ये प्रवेश घेतला आहे.